बघूया आता आजचा संपूर्ण दिवस त्यात जाईल आणि त्यानंतर ना मग ते सगळी क्लिनिंग आणि ते सगळं मग गणपतीचं मग आज मखर वगैरे तयार कर.
बाहेर खालून गेले, ते दुसरे पण गेलेत ना, त्यांनी पण असं हे घातलं होतं.
एवढे लोक आज जाऊ शकतात ते काढल्यामुळं.
हा, झोपच गेले पूर्ण ते. मग पूर्ण सगळं ते मटेरियल काढून त्यांनी हे बनवलं, जागा बनवली मग.
ब्रेकफास्टमध्ये शिरा बनतोय, मुलींना आज शिरा खायचा त्यामुळे.
पण नाही कापते.
आणि आता काय भेंडी कापायची चालू आहे,
हा, मला खूप आवडते मम्मा.
पण तू उलट कापतीये बेबी, बोट कापेल. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, खूप मस्त मजेत आहोत. काल कमेंट आलेली की खूप दिवस झालं व्हिडिओ तू टाकलेला नाही आहेस. तर आम्ही ट्रिपला गेलेलो सगळे फॅमिली, मुलींना वेकेशन होते, त्यामुळे आम्ही सगळी सगळे मिळून तब्बल वीस दिवसांची मस्त फॅमिली ट्रिप करून आलेलो आहोत. आणि तुम्ही म्हणाल की मग व्लॉग का आले नाहीत, कारण की ट्रिपला गेलोत आणि फॅमिलीसोबत जर टाईम स्पेंड करायचा असेल तर असं यावेळेला ठरवलं होतं की आधी छान फिरूयात, मस्त सुट्टीचा आनंद घेऊयात आणि मग घरी आल्यानंतर ना मी फिल्मिंग केलेली आहे सगळ्या ठिकाणांची आणि मग नंतर ना आपण ते व्हिडिओ सगळे एडिट करूया आणि नंतर ना आरामात ते तुमच्यासाठी मग मी ते व्हिडिओ पब्लिश करेल. फिरायला गेल्यानंतर ना आम्ही फक्त आणि फक्त फिरलोत, छान फॅमिलीसोबत वेळ घालवलात, कारण की घरी पण आपण दिवसभर जॉब काम करून आल्यानंतर ना घरातली सगळी कामं आणि मग रात्री एडिटिंग करा, तेच सेम स्केड्यूल नको होतं, तेच सगळं रुटीन चेंज पाहिजे होतं थोडासा लाईफमध्ये, म्हणून फक्त आणि फक्त आम्ही फिरलो, छान ट्रिपचा आनंद घेतला. काल रात्री घरी आलो, आल्यानंतर ना पहिला आधी गार्डनमध्ये जाऊन चक्कर मारून आले तर सगळे टोमॅटो पिकून आले, म्हणजे खाली पार झाडं पा खाली पडलेली, तर सगळे टोमॅटो वगैरे काढून घेतले, पालक वगैरे. आणि मला आम्ही वीस दिवस नव्हतो तर तेच टेन्शन होतं की सगळे भाज्या सुकून गेल्या असतील का, झाडं सगळी वाळून गेले असतील का. तर चार पाच झाडं सोडली तर सगळी झाडं हिरवीगार आहेत. नेदरलँड्समध्ये सतत पाऊस पडत राहतो, म्हणजे दोन चार दोन चार दिवसाला पाऊस पडतो, त्यामुळे पावसाने सगळी झाडं वाचवलेली आहेत. आता आम्ही वीस दिवसानंतर ना घरी आलो, त्यामुळे सगळीकडे पसारा पडलेला आहे. सगळे घर वगैरे आवरायचे, सगळ्या बॅग्स अनपॅक करायच्यात. दोन दिवसावरती गणपती बाप्पा ते आलेले आहेत, त्यांचे सगळे आगमनाची तयारी करायची आहे. आणि मग मी विचार केला की ही जी ट्रॅव्हल सिरीज आहे ती आत्ता लगेचच काही गडबडीत लगेचच त्याचे व्हिडिओ न टाकता आता आपण जे ब्लॉग बनवणार आहोत गणपतीचे ते आधी सगळे जातील आणि मग आरामात छान व्हिडिओ एडिट करेल. मस्त थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे ना, त्यामुळे थोडंसं जरा ब्रेक घेऊन मग ते व्हिडिओ सगळे मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर ती ट्रॅव्हल सिरीज एक खटी म्हणजे एका लाईनमध्ये सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्या आधी आपली आता गणपतीची तयारी, आणि तुम्ही पण सगळे आता बिझी असाल गणपती गौरीच्या आगमनासाठी, सगळ्यांच्याच घरी सगळी लगबग उडाली असेल.
आणि तीच आता माझ्याकडे फक्त दोन ते तीन दिवस बाकी आहे, त्यामुळे मला पण सगळं काही आवरायचं आहे. आज आहे गुरुवार, त्यामुळे आज आजपासून सोमवारपर्यंत मी जेवढं शक्य होईल तेवढी सगळी तयारी करणार आहे. सोमवारपासून मुलींचं पण स्कूल सुरू होणार आहे.
Hello guys, okay, hello everyone. मी आता जम्बोवरून आली आहे आणि आणि मी जम्बोवरून दूध घेतलं आणि वॉटरमेलन घेतलं आणि काय घेतलं मम्मा? पीठ आणलं आणि भेंडी आणली, माझी फेवरेट. आणि आणि मी आता घरी आलोय. आता दीदी टी व्ही बघत बसली आहे. दीदीला दोराला माझं पेपा पिग लागलं दोऱ्यात.
पावणे सहा झालेत. आम्ही आत्ता ग्रॉसरी घेऊन आलोत. ग्रॉसरी भरून ठेवलेली आहे. भेंडी आणली आहे. ट्रीपमध्ये आमच्या श्रीमयीला इतकी भेंडीची आठवण होत होती की काही विचारू नका. आत्ता जाऊन तिने पहिली इंडियन स्टोअरमध्ये भेंडी भरलेली आहे, कोवळी कोवळी भेंडी. आणि आज मी खूप दिवसानंतर चहा बनवून घेतला आहे. आता आमच्याकडे चहा जरा कमी बनतो, रोज कॉफीच बनते, कारण की इतकी सगळी घाई असते, तर चहा बनवण्यापेक्षा ना मशीनला पटकन कॉफी होऊन जाते आणि मग आम्ही दोघं कॉफी घेतो त्यामुळे. पण आता शरूचे बाबा आराम करतायत आणि ते असतील तर मग कॉफी प्यायला कंपनी मिळते, त्यामुळे मग मजा येते. नाहीतर आज उपवास आहे आणि मला अशी तलफ आली चहा पिण्याची, त्यामुळे मी इथे आता चहा बनवून घेतला आहे. कमी घेतला आहे, अर्धा कप.
मम्मा, मी तुला बोलली होती ना मला पास्ता खायचा होता.
आत्ता पास्ता. तर संध्याकाळी अगदी मी परत सुरुवात केली ब्लॉगला, सकाळी सुरुवात केली होती आणि मग मध्ये इतकी सारी आवरावर बॅग सगळ्या अनपॅक केल्या, सगळं जिथल्या तिथे सामान ठेवलं, जॅकेट जे रेनकोट नेले होते ते, शूज जिथल्या तिथे सगळं काही व्यवस्थित ठेवलं. अजून मशीन लावायची आहे, आता वॉशिंग मशीनवरती लावून येते. जास्त करून आम्ही संध्याकाळी लावतो रात्रीच्या वेळी वॉशिंग मशीन. दिवसाचे चार्जेस वेगळे असतात आणि रात्रीचे वेगळे असतात, त्यामुळं रात्री अकरा नंतर न वॉशिंग मशीन किंवा डिशवॉशर ह्या साऱ्या गोष्टी लावल्या की मग लाईट बिल कमी येतं. अकरा नंतरनं लावायचं. पण तेच आहे की तुमच्याकडे ॲडव्हान्स गोष्टी असायला पाहिजेत, नाहीतर मग तुम्हाला स्वतःला थांबून त्या गोष्टी चालू बंद करा, मग मशीन बंद झाल्यानंतर मग ते कपडे काढा, ड्रायरला लावा, हे सारं काही करावं लागतं आणि अकरा नंतर ना आवाज होतो. आता जी आम्ही नवीन वॉशिंग मशीन घेतली त्याच्यात एक आहे की चांगली गोष्ट की त्याच्यात सायलेंट मोड आहे, त्यामुळे मग रात्री लावू शकतो.
भेंडी कापते.
बापरे.
Because मला भेंडी हे लागली. मी लास्ट इयर पण एक केली होती तेव्हा माझा हात पण नाही कापला, आता पण नाही कापते.
हम्म. आणि आता काय भेंडी कापायची चालू आहे,
हा, because मला खूप आवडते मम्मा.
पण तू उलट कापतीये बेबी, बोट कापेल. इकडं जास्त मोठा भाग इकडे धरायचा, हे हातात, आणि इकडून छोटं छोटं कापायचं. आणि चाकू उलटा पकडलाय.
इकडे
हम्म.
मस्त. बापरे, हळूच बोट कापून घेऊ नकोस.
Early the next morning.
Good morning everyone. तर आज सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये शिरा बनतोय. मुलींना आज शिरा खायचा, त्यामुळे मी उठल्या उठल्या मस्त सोबत चहा आणि येथे घेतलेला आहे शिरा बनवण्यासाठी. तर आधी त्यांना खायला बनवून देते. सुट्टीचे फक्त दोन दिवस बाकी राहिलेले आहेत. आज आहे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारपासून स्कूल. इथे ना मी दोन नारळ आणून ठेवलेले आहेत, परंतु आज काही सारण बनवायला झालेलं नाही आहे. तर उद्या आता सकाळी फोडून याचं सारण बनवून घेईल. आणि आपले एवढे सारे टोमॅटो निघालेत, हे बघा किती सारे टोमॅटो आल्याबरोबर मी हे सगळे टोमॅटो काढून घेतले. खूप सारे म्हणजे की, आणि सगळ्या प्रकारचा टोमॅटो आहे. तर हा नेहमी दरवर्षी लावते तो हा इटालियन टोमॅटो एक, हा खूप मोठा मोठा होतो. यावर्षी नवीन टोमॅटोची जात लावलेली, जे आपण बारीक बारीक टोमॅटो खातो, जे आपल्या रोजच्या भाजीत असतात ते, तर ते पण टोमॅटो हे बघा, हे गोल टोमॅटो असतात ते छोटे छोटे. आणि त्याचबरोबर हे चेरी टोमॅटोची झाडं, ते चेरी टोमॅटो फार उशिरा लावलेत, त्यामुळे ते अजून म्हणजे झाडं त्याची छान आहेत आणि त्यांचं फळ आत्ता निघायला लागले आणि खूप सारे चेरी टोमॅटोज निघालेले आहेत. तर उद्या मी मस्त पास्ता सॉस बनवेल, म्हणजे की मुलींना पास्ता करून देईल. आणि एवढे सारे टोमॅटो एकाच वेळी पिकलेत, पिकलेले निघालेत ना, त्यामुळं मग ते संपवावे पण लागतील. त्यामुळे ते एक आता मला टेन्शन आलं आहे की आता पटकन त्याची चटणी वगैरे बनवूया की सॉस बनवून ठेवूया, तर ते पण करायचे. आणि आजचा दिवस आहे ना खूप आमच्या ह्याच्यात गेला, म्हणजे की काय म्हणू खूप टफ होता. आमचं जरा टॉयलेटचं काम निघालेलं आहे, ते पण करायचं आहे. तर ते वर्कर्सला बोलवलेलं आम्ही, तर ते आता उद्या येतील. आज पण संध्याकाळपर्यंत चालू होतं की आत्ता येतो आहे मग येतो आहे. आता उद्या सॅटर्डे आहे, उद्या म्हटलं आहे तो की अकरा ते एकच्या दरम्यान येईल. तर बघू आता तो येईल, त्याच्यानंतर ना मग ते सगळी आमचे होऊन जाईल ते एक काम.
The next day.
सकाळी सकाळी काम चालू झाले.
काम कराशी आलेत आता.
हम्म.
त्यांनी ते पांढरे बॅग घालून गेले, ते दुसरे पण गेलेत ना, त्यांनी पण असं हे घातलं होतं.
हो, एवढे लोक आज जाऊ शकतात ते काढल्यामुळं.
आत झोपत गेले पूर्ण त्यांनी, मग पूर्ण सगळं ते मटेरियल काढून त्यांनी हे बनवलं, जागा बनवली मग.
हम्म, हम्म, हम्म. तर आज सकाळी सकाळी आलेले आहेत टॉयलेटचं काम करायला लोक. तर तीन चार जण आहेत आणि खूप मोठं काम आहे, त्यामुळे आजचा अख्खा संपूर्ण दिवस जाईल. एक तर सगळे घाई गडबड चालू आहे आणि त्यात हे एक नवीन टास्क सुरू झालेला आहे आमचा आज. सो खाली जो आमचं टॉयलेटचं जे पाणी जातं तो पाईप पूर्ण खाली खचला आहे जमिनीत, त्यामुळे मग तो आज काढून नवीन बसवायचा. त्यामुळे मग ते आता खूप मोठं तीन तीन लोक आलेत.
बघूया आता आजचा संपूर्ण दिवस त्यात जाईल आणि त्यानंतर ना मग ते सगळी क्लिनिंग आणि ते सगळं, मग गणपतीचं, मग आज मखर वगैरे तयार करू, हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
Exactly what's happening. Fit today. Uh, your way it says it comes together here, that's not true.
Yeah, I can imagine.
<laughs> It's only on the streets you come together.
Because there's a there, yeah, there's a there's a wall I can see. There's a wall.
Yeah.
Yeah, it's not common. Okay.
Vasthouden.
Even me. The baby.
काय चालू आहे खेळायचं?
We are making a sandcastle. Shimu, can you get me a spoon?
हे बॉक्स पूर्ण फाडून टाकला का तुम्ही?
नाही, पावसामुळे झालं. I
सगळं भिजून गेला. सगळ्या गार्डनमध्ये रेती रेती केली तुम्ही.
<laughs>
असं वाटतंय सूर्यफुलाच्या झाडाला टोमॅटो लागलाय. <laughs> झाड बांधलंय तर. ग्रीन टोमॅटो अजून आहेत, सो आपण चटणी बनवू शकतो ग्रीन टोमॅटोची. चेरी टोमॅटो खूप पिकून खाली पडले शरू, काढून घेते मी आता हे.
Oh, okay. Didi, I did we doing the welcome walkie. Didi, will we do now clean up? You can do, but I want to play. We doing the welcome walkie.
संध्याकाळचे साडेचार होत आलेले आहेत. मी आता शावर वगैरे घेऊन आले आणि जेवण वगैरे केलं. खूप उशीर झाला कारण की आमचं ते जे काम चालू होतं घरात, आज खूप अचानक खूप मोठं काम निघालेलं. सो ट्रिपवरून आल्यानंतर ना ते पहिलं काम आम्ही केलं. टॉयलेटच्या इथे जे थोडासा प्रॉब्लेम झाला होता आतल्या साईडला, ते सगळं झालं काम, ते लोकं गेले आत्ता जाऊन. मग आम्ही सगळ्यांनी शावर वगैरे घेतला, सगळ्यांचा खाऊन पिऊन आता सगळे रेस्ट करतायत. मी पण थोडा वेळ आता रेस्ट करते आणि बाकीची कामं नंतर न उठल्यावरती आवरते. साडेपाचपर्यंत थोडासा आराम. तर I hope तुम्हाला हा आमचा कालचा पासून चालत असलेला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटतो नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.